नमस्कार, Matoshri Academy आपलं सर्वांचं स्वागत आहे. देशाचे 15वे उपराष्ट्रपती म्हणून जे महाराष्ट्राचे राज्यपाल होते सीपी राधाकृष्णन यांची देशाचे 15वे उपराष्ट्रपती म्हणून निवड झाली. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सीपी राधाकृष्णन आणि उपराष्ट्रपती पदाच्या विषयी काही माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी आमच्या Matoshri Academy या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग आपण सीपी राधाकृष्णन आणि त्याचबरोबर उपराष्ट्रपती पदाविषयी काही माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सीपी राधाकृष्णन हे देशाचे 15वे उपराष्ट्रपती ठरले आहेत. किती? 15वे. ही निवडणूक किती होती? तर निवडणूक ही 17वी निवडणूक होती. 17वी, लक्षात ठेवा. सीपी राधाकृष्णन हे 15वे उपराष्ट्रपती आहेत, पण ही निवडणूक किती होती? 17वी. देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी राजीनामा दिल्यामुळे रिक्त असलेल्या उपराष्ट्रपती पदावर सीपी राधाकृष्णन यांची निवड झाली. पहा, याच्या अगोदर कोण उपराष्ट्रपती होते? तर जगदीप धनखड यांनी राजीनामा दिला. आपल्या प्रकृतीच्या कारणाला किंवा प्रकृती ठीक नसल्यामुळे त्यांनी प्रकृतीच्या कारणास्तव राजीनामा दिला आणि त्याच्यामुळं देशात उपराष्ट्रपती पदाची निवडणूक लागली आणि त्या निवडणुकीमध्ये देशाचे 15वे उपराष्ट्रपती म्हणून सीपी राधाकृष्णन यांची निवड झाली. मग 14वे उपराष्ट्रपती कोण होते हे पहा, कितवे? 14वे जगदीप धनखड. पहा, 17वी उपराष्ट्रपती निवडणूक 3 सप्टेंबर 2025 ला झाली. किती निवडणूक होती? मी तुम्हाला अगोदरच सांगितलं, ही 17वी निवडणूक होती. कोणती? 17वी. त्याच्यानंतर यामध्ये सीपी राधाकृष्णन यांनी किती मतं घेतले? 452. हे 15वे उपराष्ट्रपती म्हणून निवडून आले. त्यांच्या विरोधात इंडिया आघाडीकडून पहा माजी न्यायमूर्ती सुदर्शन रेड्डी, हे महत्वाचं आहे. त्यांच्या विरोधात कोणी निवडणूक लढवली? तर सुदर्शन रेड्डी माजी न्यायमूर्ती आहेत आणि त्यांना किती मतं पडली? पहा, त्यांना 300 मतं पडली. या निवडणुकीत 15 मते बाद झाली, हे पण महत्वाचं आहे. किती मतं बाद झाली? तर 15 मतं बाद झाली. त्यामुळे सीपी राधाकृष्णन हे किती मतांनी निवडून आले? तर 152 मताने सीपी राधाकृष्णन हे निवडून आले. ते 4-5 गोष्टी लक्षात ठेवा. एक तर 17वी उपराष्ट्रपतीची निवडणूक होती, व्यक्ती म्हणून 15वे उपराष्ट्रपती आहेत, त्याचबरोबर त्यांना 452 मते मिळाले आणि त्यांच्या विरोधात कोण इंडिया आघाडीकडून कोण निवडणूक लढलंय? तर सुदर्शन रेड्डी, जे की माजी न्यायमूर्ती आहेत, त्यांना पण 300 मतं पडले. या निवडणूक महत्वाचं म्हणजे 15 मते बाद कशी झाली? कारण आपण संसदेच्या सर्वोच्च सभागृहात जे खासदार निवडून देतो त्यांना निवडणुकीत मतदान करताना सकट काही चुका होत्यात, असं कसं होऊ शकतं? भारताच्या एवढ्या मोठ्या कायदा निर्मितीच्या सभागृहात जाणारे व्यक्ती जर अशा काही चुका करत असेल, आता यात राजकीय बी आहे, हे मत जाणून बुजून बाद केले, बाद झाले किंवा बाद करून घेतले असा बी प्रश्न आहे. पण काय जे असेल तर आपल्याला काय लक्षात ठेवायचंय, 15 मते बाद झाले आणि सीपी राधाकृष्णन यांचा 152 मतांनी विजय झाला. किती? 152. त्याच्या पुढे पहा, त्यांचं पूर्ण नाव काय? सीपी राधाकृष्णनचं चंद्रपुरम पोन्नुस्वामी राधाकृष्णन. यांचा जन्म कधी? 4 मे 1957 तिरुपूर तामिळनाडू येथे त्यांचा जन्म झाला. व्यवसाय प्रशासनात त्यांनी पदवी केली, आपलं पदवीचं शिक्षण. त्यानंतर पहा 1998 मध्ये कोइंबतूर मतदारसंघातून तो 2 वेळा लोकसभेचे खासदार किंवा लोकसभेवर निवडून आले. कधी? 1998 मध्ये. त्यानंतर भारतीय जनता पार्टीचे तामिळनाडू राज्याचे अध्यक्ष होते, प्रदेशाध्यक्ष अध्यक्ष कुठले होते? भारतीय जनता पार्टीचे तामिळनाडूचे. त्यानंतर सीपी राधाकृष्णन यांची महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून 31 जुलै 2024 रोजी, 31 जुलै 2024 मध्ये त्यांची नियुक्ती झाली होती आणि ते महाराष्ट्राचे 21वे राज्यपाल होते. कितवे? 21वे राज्यपाल होते. त्यापुढे पहा, हा महाराष्ट्राच्या राज्यपाल पदापूर्वी ते झारखंडचे पण राज्यपाल होते. त्याचबरोबर तेलंगणा राज्याचे राज्यपाल होते आणि पुदुचेरीचे नायब राज्यपाल होते. पुदुचेरी हा केंद्रशासित प्रदेश आहे, केंद्रशासित प्रदेशाचे नायब राज्यपाल असतात. त्याचबरोबर तेलंगणा आणि पुदुचेरी डबल झाले, तेलंगणा आणि पुदुचेरीचे ते नायब राज्यपाल होते. त्याच्या पुढे पहा सीपी राधाकृष्णन यांच्याविषयी काही सांगता येते का? सीपी राधाकृष्णन हे उत्तम क्रीडापटू असलेले, टेबल टेनिसमध्ये कॉलेज चॅम्पियन होते. त्यांचा खेळामध्ये चांगला सहभाग होता, कॉलेज चॅम्पियन होते आणि कशात होते? टेबल टेनिस या खेळात, टेबल टेनिस या खेळात ते कॉलेज चॅम्पियन होते. तसेच ते लांब पल्ल्याचे धावपटू होते, ॲथलेटिक्स लांब पल्ल्याचे धावपटू पण होते. उपराष्ट्रपती पदाची संधी मिळणारे सीपी राधाकृष्णन हे राज्याचे दुसरे राज्यपाल आहेत. महाराष्ट्राच्या राज्याचे दुसरे राज्यपाल आहेत. जे राज्यपाल असताना त्यांना उपराष्ट्रपती होता आलं. आणि योगायोग म्हणजे 1987 मध्ये शंकरदयाळ शर्मा यांची पण उपराष्ट्रपती निवड झाली. आणि योगायोग असा आहे, शंकर दयाळ शर्मा 1987 आणि CP Radhakrishnan यांची दोघांची निवड अशा वेळी झाली की केंद्रातल्या उपराष्ट्रपतींनी की भारताच्या दुसऱ्या एखाद्या उपराष्ट्रपतींनी राजीनामा दिला, म्हणजे त्यांचा कार्यकाल पूर्ण झाल्यानंतर नाही, त्यांचा राजीनामा झाला आणि त्या दोन्ही वेळेस ज्यावेळेस 1987 पण आणि आत्ता पण कोणीतरी राजीनामा दिला, अशा वेळेस महाराष्ट्रातील राज्यपाल पदावर असणाऱ्या दोन हे दुसरे व्यक्ती आहेत की ज्यांची उपराष्ट्रपती म्हणून निवड झाली. त्याच्या पुढे पहा, उपराष्ट्रपती पदाविषयी काहीतरी संविधानिक गोष्टी काय आहेत, भारतीय संविधानात त्यांचं काय स्थान आहे आपण हे पाहू. पहा, कलम 63 नुसार, किती कलम 63 नुसार देशाला एक उपराष्ट्रपती असेल असं आपल्या भारतीय राज्यघटनेच्या कलम 63 मध्ये सांगण्यात आले आहे. घटनात्मक पदाधिकारानुसार देशातील दुसऱ्या क्रमांकाचे उपराष्ट्रपती हे पद आहे, ती संविधानिक पद किती आहे, दुसऱ्या क्रमांक. त्याच्या पुढे पहा, उपराष्ट्रपतीची निवड, उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये कोण कोण सहभागी होऊ शकतं? लोकसभा आणि राज्यसभेचे सर्व सदस्य, लोकसभा आणि राज्यसभेचे सर्व सदस्य यांच्या मतदानातून उपराष्ट्रपतीची निवड होती. आणि कशी एकल संक्रमणीय गुप्त मतदान पद्धतीने उपराष्ट्रपतीची निवडणूक होती. लोकसभेचे आणि राज्यसभेचे सर्व खासदार, मग नामनिर्देशित बी आणि नियुक्त बी दोन्ही पण या लोकसभेच्या सदस्य उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत सहभागी होतात. त्याच्या पुढे पहा, हा उपराष्ट्रपती पदाच्या पात्रता सांगितलेल्या आहेत. उपराष्ट्रपती पदाला काय काय पात्रता असावा? तो भारताचा नागरिक असावा. भारताचा नागरिक नसेल तर त्याला उपराष्ट्रपती पद होताच येणार नाही. त्यानंतर त्यांनी किमान 35 वर्ष वय पूर्ण केलेले असावे. राज्यसभा सदस्य होण्यास पात्र असावा. नामांकनासाठी पहा, ज्यावेळेस त्यांना उभं राहायचंय त्यांचं नामांकन करण्यासाठी किमान 20 सदस्यांनी नाव सुचवलं पाहिजे आणि किमान 20 सदस्यांनी अनुमोदन दिलं पाहिजे. कोणत्या सदस्यांनी मात्र लोकसभेच्या, राज्यसभेच्या या दोन्हीपैकी कोणत्या तरी 20 सदस्यांनी नामांकनासाठी किमान नाव सुचवलं पाहिजे आणि किमान 20 सदस्यांनी अनुमोदन दिलं पाहिजे. बाकीच्या कोणत्याही सदस्याला यात हस्तक्षेप करता येत नाही लोकसभेच्या दोन्ही सभागृहाच्या सोडता, सॉरी संसदेच्या दोन्ही सभागृहाच्या, लोकसभा आणि राज्यसभेच्या खासदारांनी समजा. त्याच्या पुढे पहा, हा उपराष्ट्रपतीची कार्य, त्यांचे कार्य काय आहे हे पण सांगावं लागेल. देशाच्या राज्यसभेचे उपराष्ट्रपती हे पदसिद्ध सभापती असतात. कसे पदसिद्ध हे समजात महत्वाचं आहे. देशाची जी राज्यसभा असते तिचे अध्यक्ष किंवा पदसिद्ध उपसभापती सॉरी सभापती कोण असतं? देशाचे उपराष्ट्रपती. राष्ट्रपतीच्या अनुपस्थितीत किंवा राष्ट्रपती आजारी किंवा पद रिकामे असताना किंवा नवीन राष्ट्रपतीची निवड होईपर्यंत राष्ट्रपतीचे सर्व कार्य करण्याचा अधिकार उपराष्ट्रपतींना आहे. त्याचबरोबर आणखी काय उपराष्ट्रपती पदाबद्दल सांगता येईल का पहा. हा, उपराष्ट्रपतीचा कार्यकाल, उपराष्ट्रपतीचा सामान्यतः कार्यकाल किती असतो? 5 वर्षाचा असतो. की 5 वर्षाचा. पण ते मध्येच राजीनामा देऊ शकतात, जसं की जगदीप धनखड यांनी प्रकृतीच्या कारणास्तव राजीनामा दिला आहे. त्याच्यानंतर पुढे पहा, हा, उपराष्ट्रपती पदाची शपथ भारतीय राज्यघटनेच्या कलम 69 नुसार भारताच्या उपराष्ट्रपतीला राष्ट्रपती किंवा राष्ट्रपतीने नेमलेल्या कोणत्याही व्यक्तीसमोर शपथ दिली जाते किंवा ती व्यक्ती त्यांना शपथ दिली जाते. कोणासमोर? उपराष्ट्रपतीला राष्ट्रपती किंवा राष्ट्रपती निवडतील अशी एक व्यक्ती. त्याच्यानंतर पहा पुढं काय दिलंय, उपराष्ट्रपतीची बडतर्फी किंवा त्यांना पदावरून दूर करण्याची पद्धत. उपराष्ट्रपती हे राष्ट्रपतीकडे आपला स्वतःहून राजीनामा देऊ शकते. त्याचबरोबर उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे सभापती असल्यामुळे त्यांना पदावरून हटवण्याचा ठराव फक्त कोणत्या सभागृहात, लोक विधानसभा सॉरी आपल्या संसदेच्या फक्त राज्यसभेतच, कारण ते राज्यसभेचे सभापती असल्यामुळे लोकसभेत त्यांच्या बडतर्फीचा ठराव मांडून जमत नाही, तो फक्त राज्यसभेतच मांडावा लागतो. ठराव सदस्याच्या बहुमताने म्हणजे 1/3 सदस्याने मंजुरी मिळाली पाहिजे. त्यानंतर हा ठराव लोकसभेत साध्या बहुमताने, लोकसभेत मात्र कसा साध्या बहुमताने पारित होतो आणि त्यानंतर उपराष्ट्रपतींना पदावरून दूर केले जाते. त्याच्यानंतर पहा, अशा प्रकारे आपण देशाचे जे 15वे उपराष्ट्रपती आहेत CP Radhakrishnan यांच्याविषयी वैयक्तिक आणि त्यांच्या पदाविषयी किंवा उपराष्ट्रपती पदाविषयी काही माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली आहे. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.